आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
महापालिका इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. धुळे शहरातील गल्ली नंबर 5 येथील धुळे मनपा 9 नंबर इंग्रजी माध्यम शाळेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे शिवजयंती, विविध सण उत्सव, महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या होत असतात. त्यानिमित्ताने दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता मनपा इंग्रजी माध्यम 9 नंबर शाळेच्या आवारात सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, पूजन करून, अभिवादन करून या ठिकाणी लहान लहान चिमुकल्यांनी या मिरवणुकीत श्री छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांची वेशभूषा धारण करत छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत मिरवणुकीत सहभाग नोंदवला. तर सदर मिरवणूक धुळे मनपा इंग्रजी माध्यम 9 नंबर शाळेपासून सुरुवात करण्यात आली. संपूर्ण परिसरातून मिरवणूक काढून समारोप शाळेत करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी धुळे मनपा 9 नंबर इंग्रजी माध्यम शाळा इन्चार्ज छाया करणकाळ, नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, रुकैया अन्सारी, माधुरी कोळपे आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतलेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आमच्या मनपा 9 नंबर इंग्रजी माध्यम येथे साजरा करण्यात आली. यावेळी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी हिंदू आणि मुस्लिम, जसं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम मावळे पण होते, त्याचप्रमाणे आज आमच्या शाळेतही हिंदू आणि मुस्लिम प्रत्येक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आणि मावळेच्या स्वरूपात येऊन मोठ्या जल्लोषात शिवजयंती आम्ही आज साजरा करण्यात आली. तसेच त्यानिमित्त आम्ही आज रॅली काढण्यात, शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली आणि तसेच यावेळी आमच्या शाळेचे इन्चार्ज छाया करंकाळ मॅडम तसेच सर्व शिक्षिका या उपस्थित होत्या. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना आमच्या सर्वांकडून कोटी कोटी नमन. आमच्या शाळेत आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे प्रतिमा पूजन करून आमच्या शाळेत विविध वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी आणि आम्ही सर्वांनी आज रॅली आमच्या शाळेपासून गली नंबर 5, गली नंबर 6 तसेच आग्रा रोड इथून काढण्यात आली आणि शाळेत समारोप करण्यात आला. शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.